तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर शहरात Parola road, Dhule road, Galwade road यांना जोडणारा ऐंशी फुटी रिंग रोडच्या मध्ये येणारी मुंदडा नगर परिसरातील शंभर अतिक्रमण तोडण्यात आले. घेतलेल्या प्लॉटच्या व्यतिरिक्त बेकायदा बांधकाम केल्याने ऐंशी फुटी रस्त्याचे बांधकाम थांबले होते. मुख्याधिकारी तुषार नेरकरसह नगरपालिकाच्या बांधकाम विभागातील पन्नास कर्मचारी यांनी जागेवर जाऊन बंगले, दुकाने, पोर्च तोडले. कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. आजही आर के नगर परिसरात ही कार्यवाही सुरू होती. एका बिल्डरनेही या परिसरात बेकायदा बांधकाम केले आहे. त्याने तोडी करण्याचा प्रयत्न केला. ऐंशी फुटी रोड पूर्णपणे करण्यात यावा अशी नागरिकांची मागणी आहे. मंजूर नकाशापेक्षा कितीतरी पटीने ज्यादा बांधकाम करण्यात आले आहे. या बांधकामांना नगरपालिकाने कंप्लीशन सर्टिफिकेट दिले आहे. ऐंशी फुटी रोडवर होणारी तोडफोड बघण्यासाठी नागरिकांनी तोबा गर्दी केली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.